माजी महापौर महेश कोठे यांच्या निधनानंतर कोठे घराण्याची धुरा तिसऱ्या पिढीवर आली आहे. यातही आमदार देवेंद्र कोठे यांच्यावर अधिक जबाबदारी दिसून येत आहे.
सोलापूरच्या राजकारण आणि समाजकारणात कोठे घराण्याचं एक स्वतंत्र स्थान आहे. स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठे यांनी ते निर्माण केलं. एक प्रकारे ते समांतर सत्ता केंद्र होतं. याच वेळी महेश कोठे यांनी देखील इथल्या राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावली. आपल्यासह समर्थकांची भक्कम फळी त्यांनी उभारली. तात्यांनंतर महेश कोठे यांनी आपली वाटचाल समर्थपणे सुरू ठेवली होती. राजकीय संघर्ष कायम ठेवताना कोठे नावाचा दबदबा इथे राहिला. त्यांचं अकाली निधन इथल्या राजकीय क्षेत्रासह कोठे कुटुंबियांना धक्कादायक ठरलं. महेश कोठे यांच्यानंतर आता कोठे घराण्याची राजकीय धुरा तिसऱ्या पिढीवर आली आहे. तात्यांच्या सहवासात तयार झालेले देवेंद्र कोठे यांच्याकडं आज आमदारकी आहे. सामाजिक कार्याचा त्यांचा मोठा आवाका आहे. दुसरीकडं नगरसेवक म्हणून जबाबदारी पार पाडलेले प्रथमेश कोठे आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून राजकीय क्षेत्रात आत्मविश्वासानं वाटचाल करतायत. त्यांच्याकडं चांगले नेतृत्व गुण दिसून येत आहेत. कोठे घराण्याची राजकीय धुरा देवेंद्र कोठे, प्रथमेश कोठे अशा युवा मंडळींवर आता आली आहे. आलेल्या संकटातून सावरत स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठे यांचे राजकीय सामाजिक विचार, भूमिका पुढे नेण्याची जबाबदारी त्यांना पार पाडावी लागेल. कोठे घराण्याला आणि नेतृत्वाला मानणारी इथली मंडळी ही सोबत आहेतच.